नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील कमळी मालिकेतील कमळी म्हणजेच अभिनेत्री विजया बाबर हिने स्वानंदीच्या केळवणाला हजेरी लावली होती. याच केळवणामध्ये तिने तिच्या होणाऱ्या जोडीदाराबद्दल सांगितले आहे. तुला कसा नवरा हवा आहे, तुला त्याच्याकडून काय अपेक्षा आहेत, यावर विजया उत्तर देत म्हणाली की मला अशा फारशा काही अपेक्षा नाहीत, पण मला छान समजून घेणारा, मला सपोर्ट करणारा असावा, माझ्या करिअरला सपोर्ट करणारा असावा, समजून घेणारा असावा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बोलणं असलं पाहिजे. माझ्या लग्नात मला सगळं प्रॉपर झालेलं हवं आहे. अर्थातच त्याला अजून खूप वेळ आहे. केळवण तर मी म्हणेल की मला मासे खूप आवडतात, त्यामुळे मच्छीचं जेवण केळवण म्हणून मला आवडेल, असं म्हणत कमळीने तिच्या होणाऱ्या जोडीदाराबद्दल अपेक्षा व्यक्त केल्या आहेत. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.